नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगासाठी स्पेशल दर्शन व्यवस्थेचे नियोजन. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात गर्दीच्या कालावधीमध्ये ज्येष्ठ व वयोवृद्ध भाविकांना तसेच विकलांग भाविकांना स्पेशल स्वामी दर्शन व्यवस्थेचे नियोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिले. आज तागायत सर्व स्वामी भक्तांना गर्दीमध्ये टप्प्याटप्प्याने स्वामींच्या दर्शनाकरता सोडण्यात येत आहे. परंतु गर्दीमध्ये ज्येष्ठ वयोवृद्ध तथा विकलांग भाविकांना व्यवस्थित स्वामी दर्शन होत नसल्याबाबत भाविकाच्या माध्यमातून नाराजीचा सूर उमटत होता. वृत्तपत्रांच्या माध्यमातून मंदिर समितीच्या स्वामी दर्शन नियोजनात्मक धोरणाबाबत पत्रकारांनी ज्येष्ठ नागरिकांना स्वतंत्रपणे स्वामी दर्शनाची व्यवस्था करण्यात यावी असे सूचित केले होते. या पार्श्वभूमीवर खुलासा करताना मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी देवस्थान सेवक कर्मचाऱ्यांना ज्येष्ठ वयोवृद्ध तथा विकलांग भाविक दर्शनास आल्यास देवस्थान सेवकाच्या वतीने स्वतंत्रपणे दर्शनाची व्यवस्था करण्यात येत होती. यापुढेही संदर्भित व्यवस्थेत आणखीन सुधारणा करून उत्तम व्यवस्थापन राबवित ज्येष्ठ वयोवृद्ध तथा विकलांग भाविकांना सुलभ स्वामी दर्शनाचे नियोजन करण्यात आले असल्याचे स्पष्टीकरण चेअरमन महेश इंगळे यांनी केले आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.